तर हा आहे मे महिन्यानंतरचा व्हिडिओ, जो गावावरनं काय काय भेट दिले मामाने त्याच्या आणले गावावरून, ते पहा. काय खातोय? काय आहे? गोड आंब्याची पोळी. काय आहे? काय ते? आंब्याची पोळी आहे ना. आता आंबे संपले, आईने काय दिले? आंब्याची पोळी आहे ना. मामा गेला होता ना गावाला? कोण गेला होता गोलू? मामा गेला होता. कुठला कुठला मामा गेला होता गावाला? हम्म? बाळा मामा गेला होता गावाला. मग काय आणलंय? आंब्याची पोळी. कसं खातंय? अच्छा, मामा गेला होता गावाला. तो एवढे असे लिंब आहेत, घरच्या लिंबीवरती लागलेले लिंब. आणि ते दिला नाही वड्याचं पीठ हे ना गोलू. गोलूला काय होते? वडी वडी है ना. आळू आहे हे, आळू. आणि हे वडीची पानं, आळूच्या वडीची पानं आणि आळू आहे पातळ. हे पहा काय घेऊन फिरतो शिव. हे काय आहे? हं? आंब्याची पोळी, आंब्याचं साठ आहे की नाही? आंब्याचे साठ केलेत. आणि ते आहे पिकलेल्या आंब्याची साळं. मी छान अशी ठेवली ना तर चांगले वर्ष वर्ष राहतात. माझ्याकडे अजून आहेत. आणि कच्च्या आंब्याचे पण माझ्याकडे कच्च्या आंब्याचे खूप आहेत, पिकलेल्या आंब्याचे दिलेत. आणि शिवांश पण खाते आणि स्वरा पण खाते पिकलेल्या आंब्याची साळं. भाजी पण करतो आम्ही साळांची, तर मला मस्त वाटते हे की नाही बोलू. आता त्याला हे नको, आता काय हवा तर पोळी.